हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप सुंदर अशी साडी, जी पार्टीवेअर पण असेल, असेल नाही आहेच. आणि सुंदर असं फॅब्रिक आलंय, टिश्यूमध्ये फॅब्रिक आलंय. ही साडी ऑल ओव्हर वेली आहे. बॉर्डर पहा किती सुंदर आली आहे. पूर्ण भरल्यासारखी साडी आहे आणि साडीचं अजिबात वेट नाहीये. साडी टिश्यू मध्ये जाणार आहे. फ्लावर डिझाईन आले. मॅडम जवळून दाखव कशी दिसते साडी. सुंदर अशी साडी आहे. कलर पहा, अवेलेबल कलर सुंदर असा पिस्ता कलर अवेलेबल आहे. हा पहा छान असा पिंक कलर आहे, डार्क पिंक कलर आहे. टिश्यू साडी आहे, मस्त असं नेट सारखी साडी दिसते पहा. आणि ऑल ओव्हर वेली भरलेली आहे, स्कर्ट पॅटर्न असणार आहे. आणि खूप सुंदर अशी पहा दाट वेली भरलेली आहे. <coughs> पहा किती सुंदर पिंक कलर आहे, डार्क पिंक. हा पहा छान असा पर्पल कलर आणि हा तर मुलींचा आवडीचा कलर असणार आहे. प्रत्येक वेडिंगला किंवा कोणाची वेडिंग असेल तर वेडिंगला जाताना छान असा पिंक कलर प्रत्येक लेडीजला वेअर करावा वाटतो किंवा मुलींना पण वेअर करावा असं वाटतो. तर हा छान असा पिंक कलर. तर आपल्याला पाहायचा आहे गोल्डन कलर. गोल्डन कलर आणि ऑरेंज कलरचा शेड दिसतोय पहा. मस्त अशी साडी दिसणार आहे. नाईटला ही साडी अगदीच उठून दिसणार आहे. वेली पहा, बॉर्डर पहा, खूप सुंदर अशी असणार आहे. तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण पाहणार आहोत साडी खोलून. सगळे कलर ट्रेंडिंगच आहेत. तर ही पहा वेली साडी, मस्त अशी वेली साडी आहे आणि टिश्यू मध्ये जाते. अगदी साडी अजिबात फुगणार नाहीये. आणि बॉर्डर पहा किती ब्रॉड आली आहे, याच्यामुळे साडी अगदी गच्च भरल्यासारखी दिसते पहा. हा पहा स्कर्ट पॅटर्न, सुंदर असा स्कर्ट पॅटर्न. तर अशा प्रकारे साडी असणार आहे. साडीचा ब्लाऊज पीस पाहायचा आहे. सगळ्या लेडीजचं असंच असतं की बाबा आम्हाला ब्लाऊज पीस दाखवा. साडीच्या ब्लाऊज पीसला सुद्धा डिझाईन आली छान अशी. हा पहा स्लीव्ह आणि हा पहा गळा. तर अशी साडी असणार आहे. पार्टीवेअर साड्यांचा स्टॉक भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि तुमच्या भेटीला नवीन साडी पण आणली आपण, ब्रासो साडी. तर हिच्यामध्ये पण भरपूर सारे कलर असणार आहेत. ही पहा छान अशी मेहंदी कलरची साडी आणि ब्रासो साडी असणार आहे. हिच्यामध्ये दोन व्हरायटी आहेत आपल्याकडे. जवळून दाखवा मॅडम. या साडीमध्ये दोन व्हरायटी असणार आहेत. तर बॉर्डरला सुरुस्की असणार आहे आणि सुरुस्कीची प्राइस वेगळी असणार आहे. काय होतं? तर मी तुम्हाला बोलले होते ब्रासोमध्ये आपल्याकडे दोन व्हरायटी आल्यात आणि बॉर्डरला सुरुस्की असणार आहे आणि बिना सुरुस्कीची पण प्राइस वेगळी असणार आहे. दोन्ही साडी सेम दिसायला आहेत पहा. तर ही साडीला पहा सुरुस्की आली आहे. छान अशी साडी आहे, एकदम डिझाईन न्यूड मध्ये आहे, मस्त अशी साडी असणार आहे. आणि हा पहा किती सुंदर कलर आहे. याच्यामध्ये तुम्हाला 8 कलर भेटणार आहे त्या साडीमध्ये. आणि बिना सुरुस्कीची प्राइस असणार आहे ओनली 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 1300 रुपये. आणि ज्या साडीला सुरुस्की आली आहे ती साडी तुम्हाला भेटणार आहे 1400 रुपयामध्ये. छान अशा साड्या आहेत आणि आपण जे सांगतो ते फायनल प्राइस असतात. ऑनलाईन सांगताना जरा व्यवस्थितच सांगावे लागतात, जेणेकरून साड्या सेल होणाऱ्या असतात आणि ऑनलाईन पाहून साड्या पटकन सेल होतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि इन्स्टाची ट्रेंडिंग साडी पण आणली आपण. इन्स्टाला जी साडी सध्या जास्तच पळते, पळते नाही अशी धावतेच नुसती. तर पहा एक्सप्रेस ट्रेन सारखी पळते साडी. पहा सुंदर अशी गोल्डन साडी आणली. ही साडी सध्या एक्सप्रेस सारखीच पळते. तर पहा किती सुंदर साडी असणार आहे. फॅब्रिक अगदी जड आले, साडी अजिबात सुळसुळीत नाहीये. हिच्यातल्या आपली भगवतीची पण साडी सेल झाली. आपण कमीत कमी यातले 5 ते 6 कॅटलॉग सेल केले. तर ही पहा नवीन साडी आली आहे. हिचं फॅब्रिक जे आहे सुळसुळीत नाहीये, मिऱ्यामध्ये अगदी चोपून बसणार आहे साडी. आणि गोल्डन साड्यांचा स्टॉकच स्टॉक आहे पहा. खास तुमच्यासाठी राणीताईंनी गोल्डन साड्या भरपूर आणल्यात. तर कोणाला हव्या असतील त्यांनी व्हिजिट करायला यायचंय आणि साडी घेऊन जायची आहे. तर हिच्यामध्ये कलर सुद्धा भेटणार आहेत तुम्हाला. पार्टीवेअर साडी आहे, अगदी तुम्ही वेडिंगला वगैरे वेअर करून जाऊ शकता आणि कोणाचा बर्थडे असेल बर्थडेला सुद्धा वेअर करू शकता. सुंदर अशा साड्या आहेत, याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर भेटणार आहेत. तर एकदा व्हिजिट करायला यायचंय जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा.